सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अनारसे गोट फार्म, गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, फार्मवरील शेळ्यांचा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. त्यामध्ये आहेत शिरोही, जमनापरी, बीटल आणि उस्मानाबादी असे एकूण सव्वीस नग आहेत. मित्रांनो, विक्रीचं कारण फार्मवर चाऱ्या पाण्याच्या कमतरतेमुळं पूर्ण लॉट विक्रीसाठी काढलेला आहे. बाकी बंद वगैरे करत नाहीत फार्म, सध्यापुरतं बंद करत आहेत, पुन्हा कंटिन्यू होणार आहे. तर तुम्हाला सर्व शेळ्या, पाटी, पिल्लं दाखवणार आहे, डिटेल्स आणि किंमतही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास अनारसे साहेबांचा नंबर खाली दिलेला आहे, स्क्रीनवर पाहू शकताय, या नंबरवर संपर्क करा. आणि या पहा शेळ्या. मित्रांनो, सुरुवातीला हे सात पिल्लं पहा, साडेतीन ते चार महिन्याचे आहेत. यामध्ये व्हाईट कलरचे आहेत ते जमनापरी, दोन बोकड आणि तीन पाटी, आणि ब्लॅक कलरचा आहे तो बीटल बोकड आहे आणि शिरा कलरची ती बीटल पाट. असे हे सात पिल्लं आहेत साडेतीन ते चार महिन्याचे. मित्रांनो, ह्या सात पिल्लाचा लॉटचा दर ठेवलेला आहे पाचशे रुपये किलो. जमनापरी दोन बोकड तीन पाटी, बीटल एक बोकड एक पाट, साडेतीन ते चार महिन्याचे पाचशे रुपये किलोने दर ठेवलेला आहे. पाहू शकता आपण, सात पिल्लं आहेत साडेतीन ते चार महिन्याचे, पाचशे रुपये किलो दर सांगितलेला आहे या पिल्लांचा. आणि यानंतर जमनापरीचा हा बोकड ब्रीडर साधा दातावर आहे, वजन अंदाजे साठ किलो. मित्रांनो, याचा दर ठेवलेला आहे पाचशे रुपये किलो. जमनापरी ब्रीडर सहा दात, वजन साठ किलो अंदाजे. आणि या समोरच्या पाच शेळ्या आहेत जमनापरी, यामधल्या तीन शेळ्या सहा दातावर आहेत, दोन शेळ्या आठ दातावर, गाभण आहेत शेळ्या. या पाच शेळ्या, या पाच शेळ्यांच्या लॉटची किंमत ठेवलेली आहे चारशे रुपये किलो. जमनापरी पाच शेळ्या, तीन शेळ्या सहा दात, दोन शेळ्या आठ दात, गाभण आहेत पाचही शेळ्या, चारशे रुपये किलो दर ठेवलेला आहे. आणि यानंतर शिरोही, शिरोहीच्या चार शेळ्या आणि हा बीटल ब्रीडर, या चार शेळ्या पहा आधी. शिरोही शेळ्या आठ दात झालेल्या आहेत, गाभण आहेत. तर या चार शेळ्या मित्रांनो आपल्याला हजार रुपये पर नगाने दर ठेवलेला आहे. चार शिरोही शेळ्या आठ दात गाभण आहेत, हजार रुपये पर नग. आणि बीटल ब्रीडर आहे तो दाखवतो, हा पुढे पाहू शकता बीटल ब्रीडर, हा चार दातावर, उंची सदोतीस अडोतीस, वजन अंदाजे पंचेचाळीस किलोच्या आसपास. हा मित्रांनो पाचशे रुपये किलोने दर याचा सांगितलेला आहे. आणि यानंतर या चार पाटी आहेत. यामधल्या तीन बीटल क्रॉस शिरोही आणि एक प्युअर जमनापरी. तीन पाटी आदंत आहेत, एक पाट चार दातावर गाभण आहेत. मित्रांनो, या चार पाटीच्या लोटची किंमत सांगितलेली आहे पाचशे रुपये किलो. पाचशे रुपये किलो. तीन बीटल क्रॉस शिरोही आणि एक जमनापरी, अशा या चार पाटी पाचशे रुपये किलोने दर सांगितलेला आहे. पाहू शकताय, गाभण आहेत पाटी या चार पाटी. आणि यानंतर मित्रांनो उस्मानाबादी या चार शेळ्या आहेत, खाली आहेत या चार शेळ्या, सहा दात झालेल्या आहे. तर या चार शेळ्याच्या लोटची किंमत सांगितलेली आहे पन्नास हजार रुपये. एकूण सव्वीस नग आपल्याला दाखवलेले आहेत, दरही सांगितलेला आहे. अनारसे गोट फार्म, गाव मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर मोबाईल नंबर खाली दोन दिलेले आहेत, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो नऊ दहा सेहेचाळीस, दुसरा नंबर आहे बहात्तर शहात्तर पंचवीस पन्नास एक्क्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.